उत्तर प्रदेशातील prayagraj येथे आयोजित mahakumbh2025मध्ये आखाडे आणि संत आकर्षणाचे केंद्र राहिले आहेत. विशेष महाकुंभात वेगळे ओळखले जाणारे नागासाधू. अंगावर राख लावलेल्या नागासाधूंचा हा गट पूर्णपणे वेगळा दिसतो. या संतांचे संपूर्ण जीवन अनेक रहस्यांनी भरलेले आहे. हे नागासाधू कुठे राहतात हे कोणालाही माहिती नाही. नागासाधूंचे गट महाकुंभात येतात आणि दुसरीकडे कुठेतरी गायब होतात. आज आपण पाहूयात नागासाधूंचे अंतिम संस्कार कसे केले जातात, नागासाधूंचा गट का तयार करण्यात आला. अघोरचा अर्थ असा आहे की ज्याला घोर नाही असा किंवा ज्याची भीती वाटत नाही असा, ज्यामध्ये कोणताही भेदभाव नाही. अघोर होण्याची पहिली स्थिती आहे की आपल्या मनातून घृणा काढून टाकणे. 7व्या शतकात सम्राट हर्षवर्धनचे राजा होते, तेव्हा भारतात चीनी तीर्थयात्री व्हेन सांगने आपल्या संस्मरणमध्ये अघोरी आणि नागासाधूंचा उल्लेख केला आहे. ते आश्चर्याने लिहितात की वायव्य भारतातील बौद्ध लोक नग्न तपस्वी म्हणून राहत होते आणि स्वतःला राखेने झाकत होते. ते डोक्यावर हाडांचे हार घालायचे. तेव्हा व्हेन सांगने त्यांना कापालिक ही पदवी किंवा कोणतेही विशिष्ट नाव दिले नाही. नागासाधूंचे हिंदू धर्मात मोठे स्थान आहे. कठोर तपस्या, साधं राहणीमान आणि अद्वितीय परंपरासोबत जीवन जगू लागतात. नागासाधूंचा अंत्यसंस्कार सामान्य लोकांप्रमाणे होत नाहीत. सामान्य अंत्यसंस्काराची प्रक्रिया न होता यांचे अंत्यसंस्कार वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, जसे की जलसमाधी किंवा भूसमाधी घेतली जाते. आता भूसमाधी म्हणजे काय पाहूयात. जेव्हा कोणत्याही नागासाधूचे निधन होते तेव्हा त्याच्या संपूर्ण शरीराला सन्मानाने सजवलं जातं. नंतर पवित्र गंगाजल किंवा इतर पवित्र नदीमधून पाणी आणून स्नान घातले जातं. नंतर नागासाधू यांचं शरीर सामान्य मुद्रेत ठेवले जाते. नंतर या स्थितीत शरीराला समाधी स्थळावर ठेवले जाते. समाधी स्थळ आगाऊ तयार केले जाते. यासाठी नागासाधूंच्या स्थितीनुसार समाधी स्थळावर खड्डा खोदला जातो. साधूच्या दर्जानुसार खड्डा मोठा आणि खोल असेल. यानंतर मंत्रांचा जप आणि पूजा करताना साधूचे शरीर खड्ड्यात ठेवले जाते आणि खड्डा मातीने भरला जातो. आता जलसमाधी कशी केली जाते ते पाहूयात. जर एखाद्या नागासाधूने शरीर सोडण्यापूर्वी त्याच्या शरीराला एखाद्या पवित्र नदीत, विशेषतः गंगा नदीत जलसमाधी देण्याची इच्छा व्यक्त केली तर अशा परिस्थितीत साधूला पाण्याला समर्पित केले जाते. कोणत्या साधूला कोणती समाधी दिली जाईल हे देखील आखाड्यावर अवलंबून असतं. जलसमाधीसाठी प्रथम मंत्रांचा जप आणि हवन केले जाते आणि नंतर नागासाधूंचे शिष्य आणि त्यांच्या आखाड्यातील साधू मृत साधूंच्या इच्छेनुसार त्यांना जलसमाधी देतात. अंत्यसंस्कार अग्नीचा वापर का केला जात नाही पाहूयात.
खरं तर नागासाधूंचा असा विश्वास आहे की त्यांचे शरीर पंचमहाभूतांनी म्हणजेच पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश यांनी बनलेलं आहे आणि जीवनाच्या समाप्तीनंतर त्यांचे शरीर केवळ या तत्वांमध्येच लीन झाले पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा नागासाधू मरतात तेव्हा त्यांना भूसमाधी किंवा जलसमाधी दिली जाते.